ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी पतीला दाखवले मृत जालन्यातील महिलेचा धक्कादायक प्रकार पतीची जिल्हाधिकार्यांकडे तक्रार जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर येतेय चक्क एका महिलेने शासकीय अनुदानासाठी आपल्या पतीला मृत दाखवून शासकीय अनुदान लाटणेची घटना समोर आलीये जालन्यातील घनसावंकी तालुक्यातील सिद्धेश्वर पिंपळगाव येथील ही घटना असून या संदर्भात खुद्द पतीने जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून घटना उघडकीस आणली आहे विधवा आणि निराधार महिलांना शासनाकडून दरमहा अनुदान दिलं जातं दरम्यान स्वतःचा पती हयात असताना देखील मृत दाखवून मागील आठ वर्षापासून या महिलेने निराधार योजनेचा लाभ घेतल्याचा दावा भिकाजी काडे यांनी केला आहे दरम्यान या प्रकरणी भिकाजी काडे यांनी घनसावंगी तहसीलदारांसह जालना जिल्हा अधिकाऱ्यांना तक्रार देऊन सदर मैलीचे मानधन तात्काळ बंद करावे अशी मागणी केली आहे भिकाजी हिराजी गाडे राहणार सिद्धेश्वर पिंपळगाव तालुका घनसांगी मी या तहसील कार्यालयाला एक अर्ज दिला की माझी पत्नी मी जिवंत असताना मी विधवा आहे असं म्हणून दोन हजार आठ सालापासून शासनाची दिशाभूल तिने केलेली आहे मी या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये दिनांक तीन बारा दोन हजार तेवीस रोजी अर्ज केला तहसील मॅडमनी तात्काळ तो अर्ज मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्याकडे वर्ग केला त्यांनी गावामध्ये जाऊन त्या बाईची चौकशी केली गावातील लोकांनी सांगितलं की तो नवरा जिवंत आहे तलाटी आणि मंडळ अधिकारी यांनी इथं तहसीलला तो, तो रिपोर्ट दिला तर संजय गांधी विभागातील जे अधिकारी नायब तहसीलदार आहेत तोतल्या तो साहेब त्यांनी पुन्हा सांगितलं की तुम्ही दोघंही पतीपत्नी माझ्या दालनामध्ये यायचं तर आम्हाला दालनात तारीख दिली मला पत्र दिलं त्या तारखेला मी गेलो पण सदरील त्या पत्नीने तीन दिवसांनी चार दिवसांनी अगोदरच येऊन काय मुलाखत दिली ते काही मला कल्पना नाही आणि मग त्याची वाट मी अगदी पंधरा दिवस एक महिना पाहिली त्याच्यानंतर मी जालना जिल्हा या ठिकाणी त्याच विभागाला गेलो तिथून त्यांना अर्ज दिला त्यांचं उत्तर घेतलं त्यांनी सांगितलं की आम्ही तहसील कार्यालयाला अहवाल तात्काळ सादर करावा त्याची पूर्तता करावी असं पत्र दिलं तेही पत्र यांनी अद्याप दाबून ठेवलं त्याच्यावर काही निकाल दिला नाही त्याच्यानंतर पुन्हा एक महिना पंधरा दिवसांनी मी विभागीय आयुक्त यांच्याकडे गेलो आणि त्यांचंही पत्र घेतलं पंधरा दिवस त्यांच्याकडूनही उत्तर घेतलं त्यांनी उत्तर दिलं की या कार्यालयाने सदरील बाबीची गांभीर्याने लक्षात घेऊन योग्य ती चौकशी करून या माणसाला तात्काळ न्याय द्यावा परंतु न्याय मिळाला नाही विभागीय आयुक्त जालना कलेक्टर साहेब त्याच्यानंतर मला नावीला जाणे मुंबईला जाऊन या विभागामध्ये पुन्हा तक्रार ती बावीस तारखेला मी दिली त्याही लोकांनी सांगितलं किंवा ते सगळे काही कागदपत्रक इथे आलेले असताना तहसीलला तहसीलमधील उर्मट अधिकारी उर्मट ते प्रशासन आंधळ दळतंय कुत्रपीठ खातं आहे एवढे अर्ज ते येऊन यांनी त्या सगळ्या अर्जाला के केराची टोपली दाखवली मला न्याय द्यायला नाही जवळजवळ सहा महिन्यापासून मी सतत या घनसामगी कार्यालयाला येऊन अधिकाऱ्याला भेटत आहे तो तोतला अधिकारी जो नायब तहसीलदार आहे तो मला म्हणतो अरे अरे हे केस तर म्हणजे एक मेलेलं मड आहे याला उकरून तुला काय मिळायचं तर माझं म्हणणं असं आहे की असं जर आपण नवरा शासनाची जर फसगत करीत असेल तर हे वाईट आहे दिशाभूल शासनाचे असं करता कामा नाही विधवाबाईंनी खऱ्या अर्थाने पगार घ्यावा तिला शासनाने द्यावा पण हिचा मी नवरा आहे आणि मी नवरा या नात्याने सगळ्याच ठिकाणी एवढे अर्ज करून या कार्यालयाने सदरील सर्वच कागदपत्रकाला केराची टोपली दाखवलेली आहे आणि मला न्याय मिळाला नाही माझे शासनाला विनंती आहे की सदरील बाईवरती जी काही योग्य ती कारवाई तुम्हाला करता येईल ती कारवाई करावी आणि मला न्याय द्यावा आणि इथून पुढं अशी कोणत्याही महिलेने असा नवरा जिवंत असून शासनाला असे खोटे अर्ज करून पेमेंट घेऊ नये अशी माझी विनंती आहे